नांदगाव मुख्य UP लाईनवर मालगाडीचा डबा रुळावरून घसरला. नांदगाव रेल्वे स्थानक यार्डानजीक सकाळी 7 वाजता घडली घटना. या अपघातामुळे मुंबईकडे जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेस, धुळे दादर मेमू गाड्या खोळंबल्या. रेल्वे अधिकारी व कर्मचारी यांचे पथक घटनास्थळावर दाखल झाले. युद्ध पातळीवर काम सुरू. मनमाडवरून दुरुस्ती वाहन व तांत्रिक पथक निघाले. डाऊन लाईनवरून गाड्या सुरळीत करण्याचा रेल्वे प्रशासनाचा विचार सुरू. मालगाडीतून दौंडकडे सिमेंटची सुरू होती वाटचाल. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.